नमस्कार. मला शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची आठवण येते आहे. अष्टप्रधान मंडळाची आठवण यासाठी येते आहे की शिवसाम्राज्य दिवस नुकताच पार पडला आहे आणि या शिवसाम्राज्य दिवसाला त्या दिवशीच शिवरायांनी आपलं अष्टप्रधान मंडळ नेमलेलं होतं. मग त्यात प्रधान म्हणून मोरोपंत पिंगळे होते. खूप छान वर्णन आहे त्याचं. म्हणजे शिवरायांना राज्याभिषेक झाल्यानंतर शिवरायांच्या पूर्वेला सुवर्ण कलश घेऊन प्रधान पेशवा मोरोपंत पिंगळे होते. सरसेनापती हंबीरराव मोहिते दक्षिण दिशेला रौप्य कलश घेऊन उभे होते. रामचंद्र निळकंठ पंडित अमात्य जे पश्चिम दिशेला तांब्याचा कलश घेऊन उभे होते. असे अनेक सुंदर वर्णन त्याच्यामध्ये आहे. शिवरायांच्या राज्याभिषेकानंतर त्यांनी नेमलेल्या अष्टप्रधान मंडळाचा महिरप कसा होता, जरा ती नावं पण आपल्या सगळ्यांना चांगली ठाऊक आहेत. शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची नावं मी वेगळी सांगण्याची गरज नाहीये. त्यात अण्णाजी दत्तो पण सुरणीस म्हणून होते. सुरणीस म्हणजे स्वराज्याचा पत्रव्यवहार, कारभार सगळं बघणारे, हिशोब टिशोब ठेवणारे असे सुरणीस म्हणून अण्णाजी दत्तो सुद्धा काम करत होते. अनाजी पंत हो, तेही माहीत असावं म्हणून सांगितलं. म्हणजे मग मोरोपंत पिंगळे, हंबीरराव मोहिते, रामचंद्र निळकंठ पंडित, रघुनाथ पंडित, अण्णाजी दत्तो, जनार्दन पंडित, दत्तो त्र्यंबक, बाळाजी पंडित अशी 8च्या 8 नावं शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची आहेत. यांच्याकडे वेगवेगळ्या जबाबदाऱ्या होत्या. कोणी पेशवा म्हणजे पंतप्रधान होतं, तर कोणी सरसेनापती होतं, कोणी अमात्य होतं, कोणी छांदोग अमात्य होतं, कोणी सुरणी सचिव होतं, कोणी सुमंत होतं, कोणी वाकणीस होतं, तर कोणी न्यायाधीश डबीर होते. या सगळ्या अष्टप्रधान मंडळाची आठवण मला आज वारंवार होते आहे. आठवण यासाठी होते, बातमी दाखवतो एक. लोकसत्ता नावाच्या दैनिकात आलेली आहे, बघून घ्या. शरद पवारांनी खास उल्लेख केलाय, खास उल्लेख म्हणजे मोदींचं सरकार लंगडा आहे असं म्हणताना त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे 8 खासदार हे आहेत, अष्टप्रधान आहेत महाराष्ट्राचं असं त्यांनी म्हटलंय. अष्टप्रधान मंडळासारखं काम करतील ते अष्टप्रधान आहेत म्हटलंय. मला प्रश्न पडला, जर हे 8 खासदार, शरद पवारांची मॅक्झिमम लिमिट 8 आहे, हा मॅक्झिमम लिमिट 8 आहे, लक्षात घ्या. ते अष्टप्रधान का म्हणाले, कारण याआधी एकदा 8 आले होते, त्याच्यानंतर पुन्हा 8 आले नाहीत, पुन्हा 4 5 4 5 असं करत करत यावेळेला हाईट लिमिट घातली 8. म्हणजे शरद पवार आपल्या पक्षाचे खासदार निवडून आणण्यासाठी जी जी मॅक्झिमम लिमिट क्रॉस करतात ती 8 पर्यंतची असते आणि हे महाराष्ट्र विजय घडवून आणतात. अहो, शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना सोबत घेऊन काँग्रेसनं चमत्कार घडवून दाखवला. आपले 13 आणले, 13. पण नाही, आपलं हे आपल्या अष्टप्रधानावरच खुश असतात नेहमी. तर यांचं हे अष्टप्रधान, बरं ते अष्टप्रधान असू दे, हे जर अष्टप्रधान असेल तर या स्वराज्याचे छत्रपती कोण?
कोण? काय म्हणायचं पवारांना? छत्रपती कोण? म्हणजे तुम्ही काही म्हटलेलं चालतं ना, तुम्ही काही म्हटलेलं चालतं. म्हणजे हे अष्टप्रधान, तुम्ही छत्रपती असे मेसेज दिलेले चालतात. पण दुसरं कोणी काय बोललं की झालं, शिवरायांचा अवमान, महापुरुषांचा अवमान करा सुरू. म्हणजे शरद पवारांशी बरोबरी करण्याचा अधिकार फक्त शरद पवारांना दिला आहे का, हा प्रश्न आहे माझा. कारण याआधी सुद्धा असं घडलंय. शरद पवार आमचे छत्रपती आहेत असा उल्लेख केला होता, आठवतंय तुम्हाला? नसेल आठवत तर ऐकवतो बघा.
की जेव्हा जेव्हा हा देश अडचणीत आला तेव्हा तेव्हा महाराष्ट्र उभा राहिलेला आहे. आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात घेऊ तोपर्यंत अस्वस्थता थांबणार नाही. आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन, आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन, आजचे शिवाजी साहेब झालेले आहेत. आपण मावळे होऊन दिल्ली ताब्यात घेऊ तोपर्यंत अस्वस्थता थांबणार नाही.
ऐकलं ना? पटतंय ना मी काय म्हणतोय ते? शरद पवारांना जाणता राजा ही उपाधी लावलेलं चालतं, शरद पवारांना आमचे छत्रपती म्हटलेलं चालतं, शिवाजी महाराज म्हटलेलं चालतं. शरद पवारांनी आपल्या 8 खासदारांना शिवरायांचं अष्टप्रधान मंडळ म्हटलेलं चालतं का हो? काय नावावर करून दिलंय? महाराष्ट्राची अस्मिता, महाराष्ट्राचे महापुरुष, काहीही बोललेलं चालतं. पण मला अजून जरा वेगळंच हसू आलं. म्हणजे मी तुम्हाला सुरुवातीला म्हटलं होतं बघा, शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळाची नावं देताना अण्णाजी दत्तो सुरणीस शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक, ज्यांना अमोल कोल्हेंनी त्यांच्या अष्टप्रधान मंडळातील एक त्यांनी उपाधी दिली अनाजी पंतांची, आणि त्यांचं जे काही चारित्र्य हनन केलंय जबर केलंय, म्हणजे इतिहास जसं काही यांनाच ठाऊक आहे अशा स्वरूपाने करून टाकलेलं आहे. म्हणजे ज्यांना सुरणीस म्हणून शिवरायांनी नेमलं त्या अण्णाजी दत्तोंना अनाजी पंत म्हणून जे काही त्यांच्याविषयी सांगितलं गेलंय ते अनाजी पंत कोण? शिवरायांच्या या अष्टप्रधान मंडळातील ते अनाजी पंत कोण? मग अमोल कोल्हेंना म्हणायचं आहे की सुप्रिया सुळे त्या अनाजी पंतांच्या भूमिकेत जाणार आहेत की अजून कोणी जाणार आहे? जरा पवारांनी स्पष्ट करण्याची आवश्यकता आहे. शरद पवारांच्या अष्टप्रधान मंडळातील अनाजी पंत अर्थात अण्णाजी दत्तो कोण, हा प्रश्न विचारला पाहिजे. की ते वसमतमध्ये अण्णाजी दत्तो होते, इकडचे तर कुणी झाले ना अण्णाजी दत्तोची भूमिका. बरं, ते पेशवा म्हणून नियुक्त केलेले मोरोपंत पिंगळे कोण?
मोरोपंत पिंगळे कोण? जरा काही कन्सेप्ट क्लिअर झाल्या पाहिजेत. ज्यांना डबीर नेमलं होतं ते कोण? ज्यांना वाकणीस म्हणून दत्तो त्र्यंबकांना नेमलं होतं ते कोण? विचारलं पाहिजे हो. अष्टप्रधानच म्हणताय तर बरोबरी सगळ्यातच झाली पाहिजे, प्रत्येक गोष्टी स्पष्ट झाल्या पाहिजेत. पवारांना या प्रत्येक गोष्टी स्पष्ट करायच्या नसतात, फक्त शिवरायांशी नेऊन जोडायचं असतं. कारण हेच तर तंत्र आहे, हाच तर मंत्र आहे. या राज्यातल्या लोकांच्या मनात शिवरायांच्या अस्मिता आहेत. शिवराय इथे बसतात, इथे हृदयात असतात शिवराय. त्या अस्मितांना फुंकर घालायची, आपण कसे त्याच्या बरोबरीचे आहोत ते अवतारी कार्य आपलं आहे हे दाखवायचं आणि काही राजकीय पक्षांना नुकसान होईल याची व्यवस्था करायची. हे तंत्र पवारांना उत्तम पद्धतीनं आत्मसात आहे, म्हणूनच पवार अशा स्वरूपाची वक्तव्य करतात. ती बातमी पूर्ण दाखवतो, काही आणखी ठिकाणी बातम्या आल्या त्या पण दाखवतो, त्याही बघा. त्यात पवार या सरकारला, मोदीच्या सरकारला लंगडं सरकार म्हणतात, म्हणजे कुणाच तरी आधारानं चालणारं सरकार म्हणतात. कळेल पवारांना, जाऊ दे जरा जरा ऍक्टिव्ह मोडवर येऊ दे, मग कोण लंगडं आणि कुणाला लंगडं करतंय ते कळेल. कारण ते दोन जे बसलेत ते भयंकर आहेत, ते सगळ्याला लंगडं करायला बसलेले आहेत. लंगडं काय ते कळेल त्यांना हळूहळू. म्हणजे जेव्हा 9चे 7 होतात, 8चे 6 राहतात, 7 8, तेव्हा कळतं की लंगडं कोण काय कसं. 40 नेऊन कुणाला लंगडं केलंय हे उत्तम पद्धतीनं ठाऊक आहे. यांचे 40 आणि त्यांचे 40 हाणलेत, भले आपण लंगडं झाले असतील महाराष्ट्रात पण हाणलेत, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे. हा नरेटिव्ह सेट करायचा आहे आणि या नरेटिव्हसाठीचाच हा सगळा प्रकार आहे. आणि झिलकऱ्यांची गँग जोडीला आहेच आहे मीडियावाल्यांची. मी दुपारी सांगितलंच की हे मीडियावाले कसे झिलकरी जी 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 करत मागं लागत असतात. या झिलकऱ्यांच्या गँगला घेऊन पवारांना स्वतःला शिवरायांच्या बरोबरीला जाऊन बसायचं आहे, म्हणून अष्टप्रधान मंडळाचं नाव घेतायत. पवार साहेब, आपल्या अष्टप्रधान मंडळातील अण्णाजी दत्तो अर्थात अनाजी पंत कोण एवढं मात्र स्पष्ट करा, बस आम्हाला धन्य धन्य वाटेल. नमस्कार.